हा किल्ला नक्की कोणी बांधला? किल्ल्याच्या चारही बाजूला खारे पाणी असताना सुद्धा किल्ल्याच्या आतमध्ये गोडे पाणी आले कुठून? जंजिरा हा किल्ला कोणी जिंकू शकले नाही, हे खरे आहे की खोटे? हे सर्व आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनल इतिहास गुरुमध्ये. आणि आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत murud janjira killa. हा किल्ला मुंबईच्या दक्षिणेस एकशे पासष्ट किलोमीटर अंतरावर असलेल्या मुरुड शहराजवळ अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेला आहे. जंजिरा हा भारतातील सर्वात मजबूत तटीय किल्ल्यांपैकी एक मानला जातो. समुद्र किनाऱ्यावर असलेल्या या राजापुरी गावातून शिडाच्या बोटींनी जंजिरा किल्ल्याकडे जाता येते. आपल्या देशात शिडाच्या बोटी राजापुरी गाव सोडले तर आता कुठेच नाही आहेत, त्यामुळे तुम्ही या बोटीचा आनंद नक्कीच घ्यावा. त्या होडीतून थोडा प्रवास केल्यावर मुख्य प्रवेशद्वारातून गडावर प्रवेश करता येते. जंजिरा हा किल्ला नेहमीच्या आयताकृती किंवा चौकोनी आकाराऐवजी अंडाकृती आकाराचा आहे. murud janjira killa सुमारे पाचशे वर्षे जुना असल्याचे मानले जाते आणि ते बांधण्यास बावीस वर्षे लागली होती. murud janjira killa बावीस एकर जागेत बांधला असून यावर एकूण बावीस सुरक्षा चौक्या आहेत. या किल्ल्याची बांधणी अशा प्रकारे केली आहे की किल्ल्याच्या अवतीभोवती तुम्ही कितीही फिरलात तरी तुम्हाला किल्ल्याचा मुख्यद्वार दिसणार नाही, तो तुम्हाला प्रवेशद्वाराजवळ गेल्यावरच दिसणार. murud janjira किल्ल्याला दोन महत्त्वाचे दरवाजे आहेत. त्यातला जेट्टीला तोंड देणारा हा मुख्य दरवाजा आहे. किल्ल्यावर आपल्याला फक्त पंचेचाळीस मिनिटचा वेळ मिळतो, त्यामुळे थोडा इतिहासाचा अभ्यास करून जंजिऱ्याला भेट दिल्यास ती निश्चितच संस्मरणीय ठरेल. हा किल्ला आतमधून कसा दिसतो हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्यापूर्वी आपण या किल्ल्याचा इतिहास जाणून घेऊया. राजा रामराव पाटील हे जंजिरा बेटाचे पाटील आणि कोळ्यांचे एक प्रमुख होते. त्यांनी पंधराव्या शतकात कोळींना समुद्री चाच्यांपासून वाचवण्यासाठी एका प्रचंड खडकावर लाकडी मेंढेकोट बांधला होता. मेंढेकोट म्हणजे लाकडाचे मोठाले ओंडके एका शेजारी एक रोवून त्यावर केलेली तटबंदी. मेंढेकोटची सुरक्षितता लाभताच राम पाटील निजामशाहीला जुमेनासे झाले.
त्यामुळे ठाणेदाराने त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पिरमल खानाची नेमणूक केली. पिरमल खान याने दारूचा व्यापारी असे म्हणून रामकोळींशी मैत्री केली. मैत्रीच्या जाळ्यात फसवून एके दिवशी पिरमल खानने रामकोळीला मेंढेकोट पाहण्याची इच्छा व्यक्त केली आणि रात्री दारू पाजून रामकोळी व त्यांच्या साथीदारांच्या कत्तली केल्या आणि जंजिरा किल्ला पिरमल खानने आपल्या ताब्यात घेतला. पुढे निजामशाहीने पिरमल खानचा मृत्यू झाल्यानंतर बुरा खानला murud janjira दुर्गाचा किल्लेदार म्हणून नेमला. बुरा खानने निजामशाहीची परवानगी घेऊन जुना बांधलेला किल्ला पाडून या दुर्गाचे नूतनीकरण केले. सध्याचे जे बांधकाम तुम्ही पाहता आहात ना, ते या बुरान खानाने बांधलेले होते. पुढे इसवी सन सोळाशे सतरा मध्ये सिद्दी अंबर याने बादशहाकडून स्वतंत्र सनद मिळवून जहांगिरी प्राप्त केली. इथूनच या किल्ल्यावर सिद्दींचे राज्य सुरू झाले आणि जवळजवळ एकवीस सिद्दी राज्यकर्त्यांनी राज्य केले. जंजिऱ्याचे सिद्दी हे मूळचे साऊथ आफ्रिकाचे असून हे दर्यावर्दी शूर, काटक व दणकट होते. स्थानिक भाषेत यांना हबशी असे म्हणत. बोटीतून उतरल्यानंतर किल्ल्याच्या दरवाजाजवळील भिंती पाहिल्या असता त्यावर वाघाचे एक अप्रतिम शिल्प नजरेस पडते. त्याला शरभ म्हणतात. शरभ हा एक काल्पनिक प्राणी आहे. हे शक्तीचे प्रतीक असलेलं चिन्ह आहे. हे शिल्प अमर्याद सागरी सत्तेचे प्रतीक दर्शवतात. किल्ल्याची तटबंदी सुमारे चाळीस फूट उंच आहे आणि त्यात एकोणीस गोलाकार कमानी आहेत. त्यापैकी काहींवर अजूनही तोफा बघायला मिळतात. जंजिऱ्यावर पाचशे बहात्तर तोफा असल्याचा उल्लेख आहे. समुद्रावरून येणाऱ्या शत्रूला मागे टाकण्यासाठी या तोफांची मोठी जबाबदारी होती. यापैकी तीन मुख्य तोफा म्हणजे kalalbangadi, लांडा कासम व चावरी. kalalbangadi ही तोफ भारतातील पाच मुख्य तोफांपैकी एक आहे. तिचे वजन साधारण एकवीस ते बावीस टन इतके आहे. ही तोफ सहा किलोमीटर पर्यंत मारा करू शकत होती. पंचधातूपासून बनलेली असल्यामुळे कितीही ऊन असले तरी तोफ अजिबात तापत नाही. किल्ला कायम अजिंक्य राखण्यात या तोफेचा सिंहाचा वाटा आहे आणि तिला मदत करणाऱ्या लांडा कासम आणि चावरी या दोन तोफांची कीर्तीही काही कमी नाहीये. या त्रिकुटाने उडत्या पक्षाखेरीज कोणालाही किल्ल्याच्या आजूबाजूला सुद्धा येऊ दिलं नाही.
हे गायचं हे हे महत्वाचं आहे. हे टोप तशीच आहे.
अरे गाईचं मुख आहे इथं.
हा, गायचं मुख आहे. हा बस.
मस्त आहे यार.
या किल्ल्याच्या मधल्या मजल्यावरून येणाऱ्या शत्रूवर पहारा ठेवला जात होता. बाहेरून पाहिले असता तुम्हाला कमानीमध्ये संपूर्ण अंधार दिसेल, परंतु वरती बसलेली व्यक्ती शत्रूला सहजपणे पाहू शकत होती. इथूनच किल्ल्यावर होणाऱ्या आक्रमणावर लक्ष ठेवले जात होते. आणि जो तळमजला आहे तिथे किल्ल्यावर लागणारा दारुगोळा साठवला जात होता. तळमजला हा बाहेरून पाण्याच्या संपर्कात असल्यामुळे हा भाग नेहमी थंड असतो. याच कारणामुळे इथे दारुगोळा खूप सुरक्षित ठेवला जाऊ शकत होता. या व्यतिरिक्त इथे धान्य साठा करण्याची सोय सुद्धा होती. युद्धाच्या वेळी किंवा आपत्कालीन परिस्थितीमध्ये इथूनच सर्वांना धान्य पुरवले जायचे. मुख्य दरवाजाच्या बाजूला आहेत सैनिकांच्या देवड्या. इथून सुद्धा किल्ल्यावर बाहेर पहारा ठेवला जात होता. अजून थोडे पुढे जाल तर तुम्हाला डाव्या बाजूला पुरातन तत्वाचे ऑफिस दिसेल. इथून तुम्हाला पंचवीस रुपयाचं तिकीट घ्यावं लागतं आणि त्यापुढे तुम्ही गडभ्रमंतीला सुरुवात करू शकता. मुरुड जंजिरा किल्ल्याच्या महाद्वाराजवळ एक नगारखाना आहे. या नगारखान्यात नगारा वाजवणे म्हणजे राजाच्या दरबारी सर्वांना हजेरी राहण्याचे आमंत्रण असे.
तोंडावरती येते हा, आणि तोंड असं करा, नंतर वरती बघा
हा चल. मुरुड जंजिरा किल्ल्याला भुयारी मार्ग सुद्धा होता.
आरामशीर हा.
साठी देखील रस्ते होते.
हम्म, हे बघ, हे बघ, हा इथं बंद म्हणजे चुकवायला, हा म्हणजे इथं चुपा माणूस राहणार. पटकन या रे, मला लाईट कमी पडते, त्या आईला कोणतरी सोबत तरी या.
हा भुयारी मार्ग समुद्राखाली सुमारे पन्नास ते साठ फूट खोल एवढा आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर हा किल्ला भारतीय संस्थानात विलीन झाल्यानंतर हे भुयारी मार्ग बुजवण्यात आले आहेत. हा भुयारी मार्ग राजापुरी गावापर्यंत जात होता. पूर्वी या भुयारी मार्गाचा उपयोग गुप्त मार्गासारखा केला जात असे.
बंद केलं.
बंद केलंय. अजून पण आतमध्ये आहे जाण्यासाठी, अजून पण आहे. हा भुयारी मार्ग.
अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे या किल्ल्यावर तीन वस्ती होत्या, दोन मुस्लिम वस्ती आणि एक कोळी वस्ती. इथे लोक मासेमारी करून त्यांचा उदरनिर्वाह करत होते. असे सांगितले जाते की त्यावेळेला या गडावर जवळपास साडेपाचशे घरं होती. आजही तुम्हाला त्यांच्या घरांचे पडके अवशेष पाहायला मिळतील.
इथे टॉयलेट्स आहेत. इंग्लिश टॉयलेट त्या काळात सुद्धा होता.
आणि हे बघा, त्याच्या बाजूलाच इंडियन टॉयलेट सुद्धा आहे. हा खूप मोठा वाडा आहे, खूप मोठं घर आहे. कदाचित हे इथल्या सरदाराचं असावं.
चारही बाजूने खाऱ्या पाण्याने वेढलेल्या किल्ल्यामध्ये गोडे पाण्याचे तलाव लाभणे हे एक आश्चर्यच आहे, नाही का? तर झाले असे, किल्ल्याच्या भिंतीला लागणारे दगड यांनी बाहेरून नव्हते आणले. ते दगड त्यांनी याच बेटावर फोडून काढले होते आणि दगड फोडत असताना यांना या किल्ल्यावर गोड्या पाण्याचे झरे लागले होते. तर अशा प्रकारे या किल्ल्याला दोन गोड्या पाण्याचे तलाव लाभले. त्यातील एक तलाव साठ फूट खोल आहे. याला शाही तलाव असेही म्हटले जाते. हा तलाव इतका मोठा आहे की यामध्ये तीन बोटी सहज बसतील.
हे पहा, अजून एक तलाव आहे इथे.
याची खोली साधारण तीस फूट खोल आहे. या तलावाजवळ इथे पूर्वी राणीचा महाल होता. आज संपूर्णपणे भग्नावस्थेत असलेल्या क्वीन्स पॅलेसवर सात रंगीत काचेच्या डिझाईन्स होत्या असे स्थानिकांचे म्हणणे आहे. आणि जेव्हा सूर्यप्रकाश काचेवर पडत होता तेव्हा ते तलावाच्या पाण्यावर इंद्रधनुष्य रंगाचे प्रतिबिंब तयार करत होते असे मानले जाते.
इथे एक विहीर सुद्धा आहे, पण त्या विहिरीमध्ये पाणी नाही आहे.
किल्ल्याच्या मध्यभागी तुम्हाला सुरुल खानाचा वाडा पाहायला मिळेल. आता तो भग्नावस्थेत दिसतो, पण एकेकाळी हा सात मजल्याचा महाल होता असे म्हणतात. त्या काळात किल्ल्यामध्ये चार मशिदी आणि एक शिवमहादेवाचे मंदिर पण होते. आता ते एकदमच पडक्या अवस्थेत आहेत. मंदिराचे अवशेष तर ऑलमोस्ट नष्टच झालेले आहे.
त्या किल्ल्यावर ना, या किल्ल्यावरती भुयारी मार्ग. अरे बापरे,
जो अर्ध्यात झालेला पण होता आणि बंद पडला.
हा.
आणि इथून तुम्हाला संभाजी महाराजांनी बांधलेला पद्मदुर्ग किल्ला सुद्धा पाहायला मिळेल. किल्ल्याच्या मागच्या बाजूला एक गुप्त दरवाजा आहे, ज्याचा वापर आपत्कालीन काळामध्ये समुद्रामार्गे बाहेर जाण्यासाठी केला जात होता. समुद्राच्या दिशेने असल्यामुळे याला दर्या दरवाजा असेही म्हटले जात असत. तलावाच्या बाजूने पायऱ्या चढून वरच्या दिशेने जाल तर तिथे तुम्हाला एक बालेकिल्ला पाहायला मिळेल. हा या किल्ल्याचा सर्वात उंच भाग आहे.
मुरुड गावाचा सुंदर किनारा आणि विस्तृत अरबी समुद्राला इथून पाहण्यात एक वेगळाच आनंद आहे.
तुम्हाला इथे एक पोल दिसेल, इथे आपला पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला झेंडासुद्धा फडकवला जातो आणि इथे एक तोफ ठेवलेली आहे.
भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील हा एकमेव किल्ला आहे जो कधीही शत्रूंनी जिंकला नव्हता. पोर्तुगीज, इंग्रज आणि मराठ्यांनी बेटावरील किल्ल्याचा ताबा घेण्याचे वारंवार प्रयत्न करूनही हे सर्व प्रयत्न बेटावरील सिद्धी राज्यकर्त्यांना विस्थापित करण्यात अपयशी ठरले होते. अशा अपयशी हल्ल्यांचे एक उदाहरण म्हणजे मराठा पेशवे मोरोपंत त्र्यंबक पिंगळे यांनी पाठवलेल्या दहा हजार सैनिकांचे खाते आणि ज्यांना सोळाशे शहात्तर मध्ये जंजिरा सैन्याने परावृत्त केले. छत्रपती संभाजी महाराज यांनी गडावर जाण्याचा प्रयत्न केला होता आणि तो किल्ला ताब्यात घेण्याच्या ते अगदी जवळ आले होते. पण मुघल सैन्याने राजधानीवर हमला करून छत्रपती संभाजी महाराजांचा प्रयत्न हाणून पाडला. संभाजी महाराजांना वेढा घालवून मराठ्यांच्या राजधानीत परत जाण्यास भाग पाडले. त्यांनी सोळाशे शहात्तर मध्ये जंजिरा किल्ल्याला आव्हान देण्यासाठी इथून चार किलोमीटर अंतरावर असलेला तो पद्मदुर्ग किल्ला बांधला. इतक्या सर्व अथक प्रयत्नानंतरही हा किल्ला काही जिंकता आला नाही. तथापि एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जंजिरा भारतीय भूभागाचा भाग होईपर्यंत अजिंक्यच राहिला. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला अंदाज आला असेलच murud janjira हा किल्ला कसा आहे, कुठे आहे, त्याचा इतिहास काय आहे, तिथे पाहण्यासाठी ठिकाणे आणि त्यांची वैशिष्ट्ये काय आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून तुमच्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. अजून काही मुरुड जंजिरा किल्ल्याबद्दल राहून गेले असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे
मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर का किल्ल्यावर येता ना तर तुमचे प्लास्टिकचे बॉटल्स तुमच्या बॅगमध्ये भरून घेऊन जात जावा, नाहीतर हे बघा असा प्लास्टिकच्या बॉटल्सचा इथं ढिगारा झाला आहे.
या ऐतिहासिक किल्ल्याला भेट देत असताना कृपया स्वच्छतेची काळजी जरूर घ्या. तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप आभार. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.